मेळघाट व्याघ्र प्रकल्पाद्वारे मेळघाटच्या जंगलात पर्यटकांकरिता शासनाचा लाखो रुपयांचा निधी खर्च करून विश्राम भवनाचे बांधकाम करण्यात आले. जंगलात मोर नाचले कुणी बघितले या तत्वावर चालून संबंधित व्याघ्र विभाग काम करीत असल्याचे दिसून येत आहे. ढाकणा वनपरिक्षेत्र अंतर्गत येणाऱ्या खानापूर येथे गेल्या काही वर्षांपूर्वीच बांधण्यात आलेले पर्यटन स्थळातील विश्राम भवन सध्या परिस्थितीत जंगलात शासनाच्या पांढऱ्या हत्तीच्या भूमिकेत आल्याचे दिसून येत आहे. शासनाचा लाखो रुपयाचा निधी खर्च करून बांधण्यात आलेल्या खानापूर येथील विश्राम भवनात व्याघ्र विभागाचे वनमजूर वास्तव्य करीत असल्याचे निदर्शनात येत आहे. व्ही I P अशा विश्राम भवनाचे दरवाजे, खिडक्या तुटल्या असून विश्राम भवनात कुत्र्याचे वावर वाढले आहे. एकंदरीत ढाकणा वन परिक्षेत्र व व्याघ्र विभागाच्या वरिष्ठ प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे खानापूर येथील विश्राम भवन बंद पडले असून अशीच परिस्थिती राहिली तर लवकरच या विश्राम भवनाची भंगार अवस्था होणार हे मात्र नक्की. तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमदसह जुगल किशोर जयस्वाल, Vidarbha न्यूज, Dharni.